आणि ती बातमी आहे पुढची. मुंबईमध्ये फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलेला आहे. उद्धव ठाकरेंचा जनाधार संपलेला आहे. ठाकरेंना मराठी हिंदू मतं मिळत नाहीत, अति आत्मविश्वासामुळे विकेट पडू देऊ नका असा टोला सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी हाणलेला आहे. उद्धव ठाकरेंना तर त्यांनी बोल लगावलेलेच आहेत, मात्र आपल्या पदाधिकाऱ्यांनाही सांगितलंय अति आत्मविश्वास ठेवू नका, विकेट पडेल असं वाटू नका. देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्त्यांना काय कानमंत्र दिलाय तो आपण बघूया. देवेंद्र फडणवीस असं म्हणालेले आहेत आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना की अतिविश्वास ठेवू नका आणि गाफील सुद्धा राहू नका. आपले विरोधक एकत्रित आलेले आहेत, विरोधक कुठलीही तडजोड करायला तयार आहेत. सरकारनं केलेल्या कामामुळे लोक आपल्या सोबत आहेत. 3 कोटींहून अधिक सरकारचे लाभार्थी आहेत. उद्धव ठाकरेंचा जनाधार संपलेला आहे. ठाकरेंसोबत मराठी आणि हिंदू मतं सोबत नाहीयेत, त्यांच्या पाठीशी नाहीयेत. त्यामुळे ठाकरेंच्या रॅलीमध्ये हिरवे झेंडेही आता दिसायला लागलेत. हे सगळं ते उद्धव ठाकरेंविषयी बोलले, पण पुढे ते कार्यकर्त्यांना असंही म्हणाले की अति आत्मविश्वासामुळे आपली विकेट पडू देऊ नका. तुषार रुपनवर आपल्या सोबत आहेत. तुषार, एका बाजूला उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे, खडसावलेलं आहे त्यांना आणि त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांना कानमंत्रही दिलाय की गाफील राहू नका, आस्ते कदम चला.
हो, नक्कीच. आपण सुवर्ण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीमध्ये देखील हा कानमंत्र देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्ता, पदाधिकारी आणि आमदारांना दिला होता. कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये देखील भाजपाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आपल्याला अनेक वेळा अनेक मतदारसंघांमध्ये आपली मतं आहेत या संदर्भात गाफील राहिले होते आणि मोठा फटका मुंबईच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बसताना पाहायला मिळाला होता. त्यामुळे आता स्वतः देवेंद्र फडणवीसांनी सर्व कार्यकर्त्यांना कानमंत्र वजा इशारा दिलेला आहे, तुम्ही जसे आधी गाफील राहिलात तसं तुम्ही आता गाफील राहू नका. आपले मोठ्या संख्येने जवळपास 3 कोटींपेक्षा जास्त लाभार्थी आहेत, मात्र तुम्ही गाफील राहिलात तर आपल्याला मतदान होणार नाही, आपली विकेट पडेल.
बर,
त्यामुळे तुम्ही गाफील न राहता तुम्ही सजग राहा. कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारांची नोंदणी करा, महिला मतदारांची नोंदणी करा, लाभार्थ्यांच्या याद्या करा आणि आपला विजय हा ओढून आणा.
खरंय.
त्याचप्रमाणे उद्धव
म्हणजे एका बाजूला ग्राउंड लेवलला काम करा आणि दुसरीकडे वायफळ चर्चा करू नका, बडबडत राहू नका, टीका करू नका, जेणेकरून काही